नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला हेल्दी आणि भरपूर प्रोटीनयुक्त अशी रेसिपी दाखवणार आहे. अगदी साधी सोपी कमी साहित्यामध्ये. तर इकडे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर घातलेली आहे. आपल्याला चवीनुसार इकडे मिरची घालायची आहे, हिरवी मिरची. तर इकडे चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्या थोड्या कट करून घातलेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्ही आलं, कढीपत्ता घालू शकता. इकडे मी जिरे घातलेले आहेत. ही रेसिपी आहे ही तुम्ही उपवासाला खाऊ शकता किंवा तुम्ही वजन कमी करण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. तर एक चमचा जिरे घातल्यानंतर एक मूठभर होईल एवढे मी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे. अगदी आपल्याला थोडी पेस्ट करून घ्यायची आहे आणि चवीनुसार आपल्याला याच्यामध्येच मीठ घालायचं आहे. शिवाय कलर येण्यासाठी मी याच्यामध्ये थोडी मिरची पावडरसुद्धा घालते. मिरची पावडर आल्यानंतर कलर आपला छान येईल याचा. अगदी किंचित मी घालणार आहे मिरची पावडर. तसं आपण हिरवी मिरची घातलेलीच आहे चवीला, पण एक काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता आपण बारीक पेस्ट करून घेऊया. तर इकडे पाहू शकता छान अशी पेस्ट झालेली आहे. जास्त आपल्याला एकदम बारीक नाही करायचं आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. आता इकडे मी पनीर घेतलेलं आहे आणि पनीरच्या पातळ पातळ अशा स्लाईस करून घेतलेल्या आहेत. आणि जी आपण पेस्ट केलेली आहे ती आपण काय करायचं, पनीरवरती लावून घ्यायचं. पहिला एका साईडला मी संपूर्ण लावून घेते. पेस्ट बघा आपण अगदी पाण्यासारखी बनवलेली नाही आहे, जाडच बनवलेली आहे. आपल्याला हे जसं आपण मसाला वाटून घेतो त्या पद्धतीनेच वाटण करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या पनीरला संपूर्ण मसाला तो लागला पाहिजे. संपूर्ण पनीरला आपण काय करूया, लावून घेऊया. पहिला मी इकडे जे मिक्सरचं भांडं आहे त्याच्या टोपणाला लागलेला जो मसाला आहे तर तो पहिला मी काढून घेत आहे.
त्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन आहे. तर पनीर जसं तुम्ही पनीर ठेचा ही रेसिपी जी आहे ती पनीर ठेचा बनवत आहे आपण, तर याने आपलं वजन फटाफट कमी होऊ शकतं. तर तुम्ही नक्की ट्राय करा, वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तर अशा पद्धतीने स्लाइसवरती आपण लावून घेऊया. जो हा आपण कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे आणि मीठ याचा जो ठेचा बनवलेला आहे संपूर्ण आपण लावून घेऊया एका साईडला. ही रेसिपी तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. आता इकडे मी पॅन ठेवलेला आहे, पॅन चांगलं तापलेलं आहे. तर मी अगदी कमी स्प्रे करते ऑइलने, तुम्ही ब्रशनं वगैरे सुद्धा लावू शकता. तर मी इकडे स्प्रे केलेला आहे तेल. आणि ज्या साईडने आपण पनीरला मसाला लावलेला आहे, ठेचा लावलेला आहे, तर ती बाजू आपल्याला तव्यावरती करायची आहे, कारण खालच्या बाजूला आपण ठेचा लावलेला नाहीये. तर ठेचा लावलेली बाजू खालच्या साईडला करून वरती बघा आपलं पनीर परत आपल्याला याच्यावरती लावायचं आहे ठेचा. तर अशा पद्धतीने मी इकडे पाच पीस जे आहेत पनीरचे तर ते टाकलेले आहेत पॅनवरती. आणि आता ह्या वरच्या साईडला सुद्धा आपण ठेचा लावून घेऊया. खालची साईड जी आहे ती आपली चांगली भाजत आहे आणि वरती आपण ठेचा लावत आहे. दोन्ही साईडला आपण छानसा ठेचा लावून घ्यायचा. मला तर भाजीमधलं पनीर अजिबात आवडत नव्हतं, पण मी अशा पद्धतीने मी पनीर खाते. तर या पद्धतीने पनीर खूप मस्त लागतं, खूप टेस्टी लागतं. तुम्ही नक्की बनवून पहा, रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि वजन कमी करण्यासाठी तर खूपच बेस्ट आहे. याने शंभर टक्के आपलं वजन कमी होण्यासाठी मदत होते. तर आपण याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे खालची बाजू जी शेकलेली आहे ती आपल्याला एकदम लालसर दिसू शकते.
अशा पद्धतीने बघा आपला सगळा मसाला जो आहे ठेचा तो बरोबर आपल्या पनीरला लावून झालेला आहे आणि खालची बाजू आपली चांगली शेकत सुद्धा आहे. अगदी ताजं फ्रेश पनीर आहे. तर आप-, आता आपण काय करूया, पलटूया. दोन पीसेस मी इकडे पलटलेले आहेत, त्याचा व्हिडिओ मिस झालेला आहे. आणि आता बाकीचे जे पनीरचे पीस आहेत तर ते छान आता आपण काय करूया, पलटूया. एका साईडने बघा किती छान असं भाजलेलं आहे, खरपूस असं. तर हे काय करपलेलं नाही आहे, याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे म्हणून आपल्याला असं वाटतंय, पण छान भाजलेलं आहे एका साईडने. आता आपण दुसऱ्या बाज साईडने सुद्धा छान भाजून घेऊया. मग तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता किंवा तूपसुद्धा घालू शकता. अशा पद्धतीने आपले सगळे पनीरचे स्लाइस जे आहेत ते आपण पलटलेले आहेत आणि एका साईडने खूप छान असं आपलं पनीर शेकलेलं आहे, भाजलेलं आहे. थोडं अजून आपण काय करूया, स्प्रे करूया ऑइलने, म्हणजे खालची बाजू जी आहे तर ती सुद्धा चांगली खरपूस अशी भाजली पाहिजे. तर फन पनीर ठेचा जो आहे तो बघा किती दिसायला सुंदर दिसतो आणि खायला तरी अप्रतिम वाटतं. तर आता मी इकडे प्लेटमध्ये सजवत आहे आणि याच्याबरोबर खाण्यासाठी मी काकडी आणि गाजर दह्यामध्ये मिक्स करून थोडंसं मीठ घालून आणि मिरची पावडर घालून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर पदार्थ आवडला तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया कळवा. चला तर मंडळी, काळजी घ्या. Bye bye.